गायरान जमिनीच्या वादावरून शहादा तालुक्यात खळबळ, ग्रामसेवकावर निलंबनाची मागणी. शहादा तालुक्यातील मौजे सोनवल आणि जावदे येथील गायरान जमिनीवरून मोठा वाद निर्माण झालाय. येथील स्थानिक दलित आणि आदिवासी कुटुंबांना सन 1978 ते 1990 या काळात कसत असलेल्या जमिनीचा ताबा मिळावा अशी त्यांची मागणी आहे. या प्रकरणात शासकीय दस्तऐवजात खाडाखोड केल्याचा आरोप असून संबंधित ग्रामसेवकाला निलंबित करण्याची मागणी जोर धरत आहे. या प्रकरणी सोनवल गावाच्या तत्कालीन ग्रामसेवकांनी सन 2013 मध्ये एक ग्राम ठराव मंजूर केला होता. या ठरावानुसार जमीन कसणाऱ्या धारकांना जमिनी देण्याबाबत अधिकाऱ्यांना इतिवृत्तासहित ठराव पाठवण्यात आला होता. मात्र हा ठराव नंतर गहाळ करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप आहे. सामाजिक हक्क संरक्षण प्रबोधन महासंघ नंदुरबारचे अध्यक्ष हेमंत भाऊ सूर्यवंशी यांनी यावर गंभीर आक्षेप घेतलाय. त्यांनी माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत या ठरावाची माहिती मागवली असता त्यांना दिलेल्या दस्तऐवजात खाडाखोड आढळली. यामुळे शासकीय दस्ताऐवजात बेकायदेशीर बदल करण्याचा आरोप करत सूर्यवंशी यांनी संबंधित ग्रामसेवकाला निलंबित करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी विक्रम पानपाटील, कृष्णा कोळी, आकाश कोळी आणि नरेश शिंदे यांनी या घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. ZUNJAR KRANTI NEWS प्रतिनिधी नरेश शिंदे.
नंदुरबार आदिवासी जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मौजे सोनवल तबो व जावदा तबो क्षेत्रात येणाऱ्या वडिलोपार्जित खेळणारी गायरान जमीन हे ST SC नागरिक खेळतात आहेत, आज पण खेळत आहेत. साधारण 1978 ते 90च्या या कालावधीमध्ये जे लोक गायरान जमीन खेळत होते त्यांची जमीन परत त्यांनाच मिळावी, त्यांनाच बहाल करण्यात यावी असा सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना शासन त्याला मान्य करत नाही. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अवमान आहे हा. त्यानंतर या गावातील विद्यमान ग्रामसेविका मॅडम म्हणतात की सदर माहिती माझ्याकडे उपलब्ध नाही एका पत्रामध्ये, ते पत्र आहे 28/4चं. त्याच्यानंतर त्याच मॅडम या बीडीओना लिहून देतात की माझ्याकडे माहिती मी काढून ठेवली होती आणि ती माहिती मी तुमच्यासमोर सादर करते. असं दुय्यम धोरण मॅडमांनी 11/7/2024 पत्र लिहून दिलंय. मग पहिली 2025ला तर पहिले म्हणतात नाही, नंतर माहिती सापडली होती आणि जी माहिती सापडली होती ती माहितीची कहाणी तर एवढी मोठी आहे. या शासकीय दस्तावेजामध्ये, या ग्राम ठरावामध्ये या लोकांनी खाडाखोड केलेली आहे. म्हणजे शासकीय दस्तावेजात खाडाखोड करणं हा गुन्हा आहे आणि शासकीय दस्तावेज संरक्षण करणं त्यांचे काम आहे. मात्र या नागरिकांना न्याय मिळू नये म्हणून असे गुन्हेगार प्रवृत्तीचे कर्मचारी जे कोणी असतील, मॅडम असतील, तत्कालीन ग्रामसेवक असतील, त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि यांना ही जमीन आहे ही जमीन तात्काळ खेळण्यात यावी. या जमिनीचा खरा अधिकार या जिल्ह्यातला आदिवासी हा मालक आहे, STचा मालक आहे. आणि जर का SC ST जिल्ह्यामध्ये SC ST कडून वडीलोपार्जित खेळणारी जमीन जर का तुम्ही काढलीत तर महाराष्ट्र शासनाला मी जाहीर आवाहन करतो, जमीन ज्या दिवशी तुम्ही काढणार आम्ही रस्ता रोको आंदोलन करू. हे तुमचं धोरण आम्ही स्वीकारणार नाही, हे शासन आम्ही पाडून जाऊ. आणि जर काही SC ST अन्याय झाला आणि यांच्या या ग्रामसेवकांना निलंबित केलं नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसू. हे ज्या शासनाला मी विनंती करतो, यांना निलंबित करा. असे कोणते आम्हाला कर्मचारी नको आहे शासन दरबारी जे शासनाचं दस्तावेज खाळाखोळ करतील. मी शासनाला एकच विनंती करतो, माझ्या लोकांना न्याय द्या. न्याय मिळेपर्यंत आम्ही आमरण उपोषण करू, रास्ता रोको करू, पण न्याय मिळाल्याशिवाय उठणार नाही. उठणार नाही तुम्ही कोणीच? आपण सर्व लोक. तर मी परत एकदा आता मी विनंती करतो हात जोडून, मात्र 2 ऑक्टोबरच्या अगोदर अगोदर आम्हाला जर का नाही मिळालं नाही, आज उद्यामध्ये आम्हाला चर्चा बोललं नाही, आम्ही आम्हाला उपोषणाला बसू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.